तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. कुलस्वामिनी महिला मंच मावळ व वीरांगना महिला मंच तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने खेळ रंगला पैठणीचा या भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तळेगाव दाभाडे परिसरातील हजारो महिला उपस्थित होत्या. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी शिवशंभू तीर्थ मैदान येथे आयोजित या कार्यक्रमाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. कुलस्वामिनी महिला मंच मावळ व वीरांगना महिला मंच तळेगाव दाभाडेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या नियोजनामुळे अतिशय नियोजनबद्ध रीतीने पार पडलेल्या या कार्यक्रमात तमाम माता भगिनींनी कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमामध्ये दोन ॲक्टिवा, दहा पैठण्या, दोन फ्रीज, मोबाईल, घरगुती आटा चक्की, दोन L E D T V, gas शेगडी, दोन वॉटर प्युरिफायर, दोन कूलर, दोन मायक्रोवेव्ह, दोन mixer, washing machine, air fryer, सहभागी प्रत्येक महिलेस भेटवस्तू तसेच सर्व उपस्थित महिलांना साडी वाटप असे लाखोंच्या बक्षिसांची लयलूट करण्यात आली. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमात आमदार सुनील शेळके यांच्या घोषणेला तमाम माता भगिनींनी उत्स्फूर्त दाद दिली. याप्रसंगी बोलताना आमदार शेळके यांनी संतोष दाभाडे पाटील यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले. त्यासोबतच आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून संतोष दाभाडे यांना जाहीर केलं तर तुम्ही मला पाठिंबा द्याल का, असा थेट सवाल उपस्थित माता भगिनींना करताच सर्वांनी हात उंचावून आपला पाठिंबा दर्शविला. त्यामुळे आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणून संतोष दाभाडे पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. आमदारांच्या या घोषणेमुळे संतोष दाभाडे पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
किंवा महिला भगिनींच्या सुरक्षतेची व्यवस्था असेल, इथल्या नाट्यगृहाचं काम असेल किंवा अंतर्गत काही डेव्हलपमेंटची कामं असतील, ही देखील आपल्याला येणाऱ्या चार वर्षामध्ये पूर्ण करायची आहेत. आणि मग ही कामं पूर्ण करण्याकरता या शहरामध्ये या सुनील शेळकेवरती जो तुम्ही विश्वास ठेवला, त्याच विश्वासानं मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून या संतोष भाऊ दाभाडेंना जाहीर केलं. तर तुम्ही मला पाठिंबा द्याल का? फक्त हात वर करून सांगा. तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्व आया बहिणींनी ज्या शब्दावरती, ज्या विश्वासावरती आज संतोष भाऊला पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला किंवा जो समर्थन दिलं, या समर्थनावरती मी आज सांगतो, या संतोष भाऊ दाभाडेला आपण नगराध्यक्ष म्हणून संधी द्या. या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी या सुनील शेळकेची असणार आहे. तुमचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी असणार आहे. पण आज संतोष हरिभाऊ दाभाडे आपल्या शहराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी मी जाहीर करतो. तुम्हा सर्व आया बहिणीने आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याआधी तेवीस जुलै रोजी संतोष दाभाडे यांच्या जन्मदिनी आमदारांनी त्यांची उमेदवारी घोषित केली होती व आज पुन्हा एकदा दिलेला शब्द आमदारांनी पाळला व मला नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून घोषित केले. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील, या शब्दात संतोष दाभाडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.